काल रात्रीच आ, मुख्यमंत्री महोदयांचे पी एस पळसकर साहेब यांचाही मला स्वतःला फोन आला होता मी कारण मी फोन केला होता की एस आय टी गठीत अजून झालेली नाही तर काल रात्री मला वाटतं त्यांनी सांगितलंय की सी एम साहेबांची कालच सही झाली आय जी लेवलचे अधिकारी त्यांच्या प्रमुख उप म्हणजे मार्गदर्शनाखाली या दुर्दैवी आणि अतिशय घाणेळ्या घटनेचा तपास त्या ठिकाणी होणार आहे आणि ज्युडिशियल इन्क्वायरीसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे त्याच्यामुळे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे मनावरती घेतलंय बाकीचे आणि प्रचंड रोष एकट्या बीड जिल्ह्यातच नाही मला वाटतं राज्यभरामध्ये याच्या रोष लोकांच्या मध्ये गेलेला आहे त्यातले जे विष्णू चाटे म्हणजे आकाच्या खालचे छोटे आका हे मला वाटतं आत गेलेत आणि ते आत गेले म्हणजे पोलिसांनी पकडलेत असं मला वाटत नाही ते सरेंडर झालेले आहे बाकीच्यांना विनंती मला बाकीचे छोटपोट याच्यापेक्षा याच्यातला जो आका आहे तो आका आता लवकरात लवकर आत लवकर, गेला पाहिजे आणि तो शंभर टक्के फक्त खंडणीच्या गुन्ह्यात आहेत असं माझं आता मत राहिलेलं नाही हे तीनशे दोनशे सुद्धा मेन प्रमुख सूत्रधार तेच आहेत त्याच्यानंतर आता त्यांच्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी म कोको अंतर्गत म्हणलंय ना म्हणजे ॲटोमॅटिकली ह्याच्यामध्ये आता मोका सुद्धा ग्राह्य झालेले आहेत हे मोकात गेले पाहिजेत हे जे वागलेले आहेत दोनशे दोनशे कुटुंब गावं सोडून गेलेत तिथले व्यापारी गाव सोडून दिलेत गायछाप तंबाखूची एजन्सी सुद्धा हमारेच पास होणार एजन्सी चुन्याची एक मुसलमानाची एजन्सी होती ती एजन्सी बी ह्यांनीच काढून घेतली मारवाडी समाजाच्या कोणत्याही माणसाकडे काही एजन्सी राहिलेली नाही आता परळी तालुक्यामध्ये बरं का ता आणि अराजकता काय ते जरा तिथ परळीत मला असं मीडियाला माझी विनंती आहे की परळीला जाऊन बघा ना थोडस मुलाखती वगैरे घ्या लोकांच्या काय अवस्था आहे काय नाही आणि गार्डियन जे आहे मागचे गार्डियन हे मला वाटतं त्यांनी पालकमंत्रीपदही भाड्याने दिलं मंत्रीपदही भाड्याने दिलं मंत्री लीज ॲग्रीमेंट त्यांनी केल्यामुळं मोठा प्रॉब्लेम झाला छोटा हाका मोठा हाका कुठल्याही हाकाच नाव होत नाही घाबरत आम्ही सांगितलं ना अगोदर तुम्ही घाबरत करून लाच नाही म्हणून घाबरायचं नाही फक्त आता लिंक जी जोडायला चाललेली आहे आता एक दोन दिवसात तीन दिवसात येणार मी सांगितलं ना आका शंभर टक्के थ्री झिरो टू मध्ये सुद्धा आहे बरं का आकांच्या आदेशाशिवाय हो होत नाही आणि नऊ तारखेला घटना घडली आणि आठ तारखेला आका तिथं एका इंग्लिश दारूचं लायसन भेटलंय मला वाटतं त्यांनी कुठून तरी ही कथा आणलंय बहात्तर का काय बिअर बार केस मधी त्या सगळ्यांचा फोटो उकळ्यासाठी त्यांनी ते आणलं ऍग्रीमेंट केलंय त्याची प्रत सुद्धा माझ्याकडे आली आकांच्या याची आणि वा मला वाटतं इथं काहीतरी जमिनी कोणाच्या शेतकऱ्याच्या न असता हे हो आता काहीतरी चाललंय बा रिसॉर्ट काहीतरी का आता जाता जाता जरा बघा त्याच्यानंतर आपला का भाँ। भाँ। ते काय म्हणतात आपलं समोर फाट्यावर बीडला जाताना तुम्ही काही ज्या मासाजोगाला जाताना डाव्या बाजूला रिसॉर्ट कोणाचं चाललंय कोणाच्या जागेवर चाललंय तिथले शेतकरी टाव पडतायत की बाबा आमची जमिनीवर तुम्ही बांधकाम कसं काय करायला लागले नाही नाही म्हणले आमची जमीन आहे ते बीडचा तहसीलदार कोण त्याला जाऊन विचारा ना तुम्ही त्यांच्याकडे तक्रार आलेली आहे बीडच्या तहसीलदार काय झोपा काढतात हे वागणं कुठले पद्धत कुठली अधिकाऱ्यांना बोलण्याची भाषा काय होती त्यांची काही रेकॉर्डिंग का असल्या तर जरा व्हायरल करा हा आय एस एस ला सुद्धा कस बोलायचं कलेक्टरला कस कसं बोलायचं यांचं बोलणं कसं असतं काय असतं मी खाजगीच सांगेल तुम्हाला याच्यावर बोललो तर बीड जिल्ह्यामध्ये असते काही लोक बोलत असतील पण पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना माझी पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले आणि जे खासदार झाले ते मित्र होते ना सख्या भावासारखे राहत होते कसं काय गेले ते दुसऱ्या पक्षात याच अंतर मनाला कुठेतरी विचार करून थोडस मला वाटतं अंदर खुदके झाकके जरा बघावा ना तुझे पहिले तुम्ही असे नव्हते हे आता ह्या पाच वर्षात असे का वागायला लागले आणि काय काय चर्चा तुमच्याबद्दल काय काय नाही हे जरा लोकांना एकट्या त्या माऊली काय त्यांचं नाव आहे आजपर्यंत मी कधी म्हणलं नव्हतं त्या बीड मध्ये राहतात मला वाटत एकूण बीड जिल्ह्याची ही परिस्थिती आता बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तर निवेदन केलेलं आहे आता या काय नेमका उपाययोजना केल्या गेल्या मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन केलंय ते तुम्ही जरा नीट अभ्यासा अतिशय कणखर आणि अतिशय स्पष्ट केलंय मुख्यमंत्री बिन उपमुख्यमंत्री बी कोणाला पाठीशी घालणार नाही आणि मुख्यमंत्री नार नार। जे बोललेत ना मोका यातच तुम्ही ओळखून घ्यायचे कि त्यांची मेंटॅलिटी काय याच्यात कोणाला काय बक्षल जाणार नाही आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमात ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत आता हळूहळू लोक यायला लागलेत आमच्याकडे निवेदन यायला लागले पण पूर्ण त्याची बी माहिती घेत त्या आम्ही बी वेट स्टेटमेंट करणं बरोबर होणार नाही परंतु या ज्या काही घटना आहेत करून कहाण्या आहेत ह्या बीड जिल्ह्यातल्या हे जे वागलेले आहेत मी म्हणलो ना धनंजय मुंडे पूर्वी असे नव्हते आता कसे झाले काय होतास तू काय झालास तू अशी परिस्थिती तुमच्या आधीच आहे काय आणि याद्या देतो आता मग तुम्हाला प्रत्येकाच्या शिफ्टिंगच्या परळी लोक उठतात आंबा जोगायला जातात पुण्याला राहायला जाते मुंबईला गेले सगळे गरजार सोडून जय हिंद जय महाराष्ट्र झालाय हे माहीत होत नाही का एक्स गार्डियन आणि पालकमंत्री यांनी बारा डिसेंबरला या राज्यामध्ये आर आर पाटील साहेबांचं एका स्टेटमेंट वरती त्यांना हिंदी नीट नाटक येत नव्हती मला वाटतं त्याच्या मनात ती भावना का रामशिव बंधूचा का ते कोण हिरो निर्माता हिंडला म्हणून विलासराव देशमुखांचं मुख्यमंत्रीपद गेलंय मुलीचे मार्क वाढवले म्हणून निलंगेकर पाटील साहेबांचं सा मंत्री पा... मुख्यमंत्री पद गेलं आर आर पाटलांचं बडे बड्या शहर छोटी छोटी घटना असं काहीतरी स्टेटमेंट झालं डायरेक्ट मुंबईनं अंजनीला आपले बा, एक्स गार्डियन कोणत्या भाषेत बोलले तुमच्या समोर त्या क्लिप का परत फिरवत नाहीत तुम्ही त्याचा राजीनामा मागा एक मिनिट आहे मी कुठं राजीनामा मागतो ते राजीनामा वगैरे ते निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करते ते काय भाषेत बोलले महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात किडनॅपिक होत नाहीत का मर्डर खून होत नाहीत का साऱ्या देशामध्ये म्हणजे तुम्ही समर्थन देताय का या संतोष देशमुख चा फोन आला की तुमची लँग्वेज काय वॉडी लँग्वेज काय त्यांची मग कोणतं तुम्ही पत्रकार बांधवांना माझ्या हात पाया पायाकडून विनंती हा या लँग्वेज वरती तुम्ही का बोलले नाही अतिशय सुंदर स्टेटमेंट आहे का ते आणि कुठून करताय तुम्ही गोपीनाथ गडावरून गोपीनाथ मुंडे साहेबांची समाधी असलेलं ठिकाण येते त्या समाधीच्या ठिकाणावरून जे स्टेटमेंट झालेले जरा तुमच्या पोर्टलवरती काढून हाय जागेवर सगळ्या मीडिया माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती की ते स्टेटमेंट बघा ती बॅड बॉडी लँग्वेज बघा आणि त्याच्यामध्ये बी चष्माशा ढकल स्टाईल मध्ये अहो तुम्ही कोणत्या दुनियात येत आहेत वागत आहे चष्मा संतोष देशमुखच्या फोन प्रकरणाच्या याला उत्तर देत आहे तुम्ही मीडियाच्या समोर आणि तुमची स्टाईल काय धनु भाऊ भाऊ म्हणतो मी तुम्हाला मग याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सिरियसनेस काय का, का संतोष देशमुख तर झाला असं कुठे बी होत असत असं म्हणलेत ते तुमच्या ह्याच्यावर आहे का नसलं तर टाका ना परत एकदा